हॅलो, नमस्कार, मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि माझ्यासाठी खूप मस्त दिवस आहे, कारण माझी मम्मी येणार आहे खूप टायमानंतर. म्हणजे मला आठवत पण नाही, मला वाटतं मे बी मी मे महिन्यामध्ये गावी गेली होती ना तेव्हा. त्याच्यानंतर एकदा दादाच्या घरी आली होती आई. आई मला भेटली होती की मला एवढं आठवत नाही, पण भेटली होती मे बी कदाचित असेलच. तर बस खूप टायमानंतर माझी आई मला भेटते आहे, येणार आहे माझ्या घरी. दीपक तिला रिसीव्ह करायला जाणार आहे, त्याच्यामुळे खूप खुश आहे. तर बघू आता जाऊ. आई येणार म्हणजे मस्त छान स्पेशल काहीतरी असेल नवीन घरामध्ये, मुलीच्या <laughs> घरामध्ये येणार आहे. तर बघू आज काय बनवता येईल, काय स्पेशल करता येईल तिच्यासाठी. आणि हो, स्पेशल करता येईल कारण मी काही गोष्टी आणली आहे ऑफिसवरनं, मस्तपैकी काही गोष्ट आणलेली आहे. तर मी ती तुमच्यासोबतसुद्धा शेअर करेन आणि ऑब्व्हियसली आईला पण देईन. तर आजचा दिवस खरंच खूप छान स्पेशल जाणार आहे. बघू मला तिच्यासाठी काय बनवता येईल, माझ्या परीने तिच्यासाठी काय करता येईल हे मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि माझी आई येईल तर आमच्या दोघींची भेटगाठ कशी होईल ते सुद्धा सांगेन. तर चला आता मला 6:15 वाजले आहेत, 6:31ची ट्रेन आहे, त्या अगोदर पटापट पळायचं आहे. 15 मिनिटात मला स्टेशन गाठायचं आहे. सो चलो.
तर मी आलेली आहे रिलायन्स स्मार्टमध्ये आणि म्हटली चला इकडे बघूया, कारण मला इकडचं अजूनपर्यंत मला इवन डेअरी पण मिळाली नाही की कुठे डेअरी मिळते. फक्त मी दूध वगैरे घेते, एक लोकल शॉप आहे म्हणजेच किराणाचं, तिकडनं घेते. तर मला प्रॉपर पनीर वगैरे हवा होता जो की चांगला असेल. तर इथे बघत होती अमूलचा वगैरे होता आणि इतर हिचा पण होता, बट मला समजत नव्हतं ह्या गोष्टींचं की कोणी कोणी ना ह्या पॅकेट्समधनं आणून ना पाण्यामध्ये ठेवतं आणि मी असं बघितलं होतं, म्हणून मला समजेना. म्हटले चला ठीक आहे, आपण जे लोकल डेअरी असतात तिकडनं आणूया.
तर आता पनीर आणि आईस्क्रीम वगैरे घेतली, दुधाची पिशवी वगैरे घेतली आहे. तर का घेतली तर आईस्क्रीम हे सांगेन. ऑब्व्हियसली मम्मी आली तर काहीतरी गोड वगैरे बनवेन, पण त्याच्यामध्ये पण एक ट्विस्ट आहे. तर आता मी घरी जाते, सामान वगैरे भरपूर आहे, सामान ठेवेन आणि त्याच्यानंतर मग आयुषला पिकअप करायला जाईन. आणि माझी मोबाईलची बॅटरीसुद्धा पूर्ण डेड होते, तर म्हटली चला थोडंसं चार्जिंगला वगैरे लावी, आयुषला पिकअप करेन, तोपर्यंत अर्धा 45 मिनिट्स होऊन जातील, चार्ज होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर मग मला त्यांना 1.5 तास लागणार आहे, कारण आता जस्ट दीपक ग्रँट रोडला पोचला, मम्मीला पिकअप केलं, त्याच्यानंतर तो टॅक्सीने CSTला जाईल आणि CSTवरून येईल. कारण आत्ता कसं ऑफिस टायमिंग आहे सुटायचा, त्याच्यामुळे आईला दादर कुर्ल्याला जमणार नाही चढायला. मग तो बोला मी CSTला जातो आणि CSTच्या नंतर मग तिकडनं डायरेक्ट बसून पनवेलची ट्रेन पकडतो. तर आत्ता पॉसिबल होणार नाही डायरेक्ट असं हो गाड्या चेंज करत. तर माझ्याकडे भरपूर टाईम आहे. आई येईपर्यंत मी माझं जेवण वगैरे आवरते, कारण नंतर आता मी का बोलते एवढं, कारण माझा चार्जिंगला मोबाईल असणार आहे, म्हणून थोडंसं 1 तास तरी 45 मिनटं तरी मी मोबाईल जर चार्जिंगला लावला तर तेवढं तरी मला पुढे शूट करता येईल. तर आता तेवढं सामान ठेवून येते आणि आयांशला घेऊन येते, कारण आयांशला 10 मिनटं ऑलरेडी लेट झालं आहे सगळं सामान घेता घेता. मी रिलायन्समध्ये गेली होती, बट तिथे मला वाटतं की मला आवडलं नाही, म्हणून मी म्हटली चला नॉर्मल डेअरीमधून आपण घेऊया सामान. तर आत्ता मी जाते आणि मग नंतर जेव्हा सगळं रेडी करायचं असेल तेव्हा.
घरी आल्यावरती घरात जी माझी सामान वगैरे आणलं होतं मी ते प्रॉपर ठेवून मोबाईल थोडा चार्जिंगला लावला आणि त्यानंतर मी आयुषला आणायला गेली. बरोबर टायमावरती आली होती, एवढंच की मी पहिलं घरी गेली आणि त्याच्यानंतरच हे केलं. आता मी ते दूध वगैरे गरम करायला ठेवलं आहे, जेणेकरून नंतर ते थंड होईल. जेव्हा शेवटी जेवण झाल्याच्यानंतर मला जी वस्तू बनवायची आहे तेव्हा ते नॉर्मल होऊन जाईल. पण मी पहिलंच ते दूध गरम करून ठेवायला होतं. आणि जसं मी ट्रॉल्या बनवल्या आहेत ना, आयांशी फार मज्जा झाली आहे की ट्रॉली उघडणं, सामान काढणं, कप वगैरे. असंच त्यांनी एक कप फोडलेला आहे. तर ह्यामध्ये एक ग्रीन कलरचा माझा कप होता, तो त्यांनी फोडला आणि <laughs> एक कमी झाला. तर त्याला मी हे करू शकत नाही, कारण ट्रॉली खालती आहे, त्याच्या हाताला सगळ्या वस्तू लागतात. तेलाच्या बरण्या पण तो ओढायचा प्रयत्न करतो, पण काय ना त्या वरती असल्यामुळे ना तेवढं त्याला पॉसिबल होत नाही. पण ठीक आहे, गॅसपासून जेवढं त्याला मी लांब ठेवता येईल तेवढं त्याच्यासोबत असते, कारण तो ऐकणारा अजिबात नसतो. म्हणून हे का कप इकडे काढ, तिकडे काढ, चमचे इकडे तिकडे कर. तर कधी कधी मला पळी पण भेटत नाही. एकदा तर पळी आतमध्ये जे आपले प्लेट्स वगैरे ठेवले आहेत ना तिथे जाऊन भेटली होती. तरी मी म्हणते अरे पळी गेली कुठे किंवा काय. तर हे सगळं करणारा करामत म्हणजेच माझा भोका होता. तर बघ आताही त्यांनी कप वगैरे हे केले आणि तरी पण ते पुढे मूवच होत नव्हतं. आणि आमच्या इथे ना ऑफिस म्हणजे बिल्डिंगच्या दुसऱ्या बाजूला ना हळद चालू होती एकाची, त्याच्यामुळे खूप सारी अशी गाणी वगैरे चालू होतं. आणि ऑफिसवरनं थकून आली ना तर ती गाणी ऐकून थोडं छान फ्रेश वाटलं मला. गाणी ऐकणार आणि मी थिरकणार नाही असं कधीच होणार नाही तो. तर मध्ये मध्ये मी डान्स पण करत होती. तर मला फार आवडलं होतं की चला आता मी काम करता करता मला गाणी ऐकायला मिळतात, सोबत मी गाणीसुद्धा ऐकून काम करते ना, तर हे मला म्हणजे छान वाटते. आणि TV वगैरे लावली ना तर आयांशच्या हाताला ना सगळी बटणं वगैरे आता सगळी खालतीच आहेत, त्याच्यामुळे तो अजिबात बघायला देत नव्हता. आणि बाजूला गाणी लागत होती, त्याच्यामुळे ते मला मज्जा वाटत होती की ॲटलिस्ट चला ही ते गाणी ऐकायला मिळत आहेत, तर मी पण नाचू शकते, सोबत माझं काम पण होऊ शकतं आणि आयांशला पण बघू शकते. आणि मी नाचते ना तर त्याला माहिती काय बाबा एकदम हे होतं की बाबा मी नाचू नये, तो ओरडत बसतो. आणि त्याला तसंच असतं, मी नाचलं की तसंच असतं त्याचं, की त्याला उचलून घ्या, त्यालासुद्धा नाचवा, कारण तो पण माझ्यासारखा फार असं जरा गाणं वगैरे लागलं किंवा मी मगाशी त्याला बेबीसिटिंगमधून आणत होती ना तेव्हा पण त्याच्या माहिती नाही तो पण असंच नाचायचा प्रयत्न करत होता. सो सगळे गुण माझेच त्याच्या अंगामध्ये गेलेले आहे, नाचण्यामध्ये, इवन खाण्यामध्ये सुद्धा. तर ठीक आहे, तर त्याला मी घेत घेत नाचते आहे. आणि स्ट्रॉबेरी आणली होती मी, तुम्हाला दाखवते, त्याने बघून हंगामा घातला.
तुला स्ट्रॉबेरी पाहिजे? Strawberry, strawberry. मी माझ्या ऑफिसमधून जसं मी म्हटली ना की आईस्क्रीम घेऊन चालली आहे, तर काय ट्विस्ट आहे माहिती नाही, मागे काहीतरी फंक्शन आहे तर त्यामुळे आवाज येतोय. एनिवेज, आमच्या ऑफिसमधून छान अशी मस्त स्ट्रॉबेरी आणली आहे. तर आता मी जेवण, हा बाळा थांब, तुला पाहिजे खायचे खायचे खायचे? तर स्ट्रॉबेरी म्हटली आणलेली आहे, 2 पॅकेट्स आणलेत मी. हां, मी जिथे काम करते तर तेच import export fruits and vegetables, जास्त करून फ्रूट्सवरतीच इम्पोर्ट एक्सपोर्ट्स केलं जातं. त्याच्यामुळे ही छान अशी स्ट्रॉबेरी भेटलेली, खूप यम्मी असं वाटतं मला खाऊ, म्हणजे आत्ताच खावी, पण नाही, थोड्या थोड्या गोष्टी जर मी आत्ता खात बसली तर ती चवही लागते, चटकही लागते, सगळ्या गोष्टी होऊन जातात, त्याच्यामुळे ती आताच संपू शकते. ऑलरेडी आयशने 2 घेतलेले आहेत. जर मी त्या दोन खाल्ल्या तर ॲडिशनल अजून 2 खातील आणि सगळं हे होईल. तर मग मी विचार केला की जसं इथे दूध मी गरम केलं आहे तर मग दूध केल्याच्यानंतर ह्यांचं छानपैकी त्याच्यामध्ये शेक बनवेन आणि जे आईस्क्रीम क्यूब झालेले आहेत त्यामध्ये फिल करून छान आम्ही जेवण झाल्याच्या नंतर हे करणार आहे. तर आज स्पेशल तेच आहे आणि हे अनएक्सपेक्टेड होतं. आमचे म्हणजे हे जे सर आहेत ते गेले होते बाहेर एका ठिकाणी, त्याच्यामुळे हे पॉसिबल झालं नाही, तर हे नव्हतं. 3 शिट्ट्या झाल्या आहेत, मसालाही करून तयार झालेला आहे. तर हे माझ्यासाठी आज अनएक्सपेक्टेड होतं. 5 वाजता संध्याकाळी कळालं की सगळ्यांसाठी स्ट्रॉबेरीज येत आहेत, इम्पोर्टेड आहेत, त्याच्यामुळे हां, तर हे माझ्या आईसाठी छानपैकी मी मिल्कशेक बनवेन. दूध ऑलरेडी मी बॉईल करून ठेवलं आहे आणि छानपैकी नको नको.
घे ना. दे.
वाव,
घे. No.
don't want. मला दे. तुला चॉकलेट पाहिजे? पाहिजे?
5, 4, 3, 4, 3.
गंदू दे
घे ना.
बेटा, ते गंदू आहे. तुला चॉकलेट देते ना. तुला चॉकलेट आहे का? हे घे चॉकलेट. चॉकलेट
4,
बोल thank you.
Thank you.
आमचा बोक्याने लाडागुडा लावतो मला, मम्मा चॉकलेट द्या, तर स्ट्रॉबेरी दिली ते फेकून दिली.
4, 3.
आ
Mama, okay.
TV लाव जा. तर माझ्याकडेच त्याच्या लाडागुडा असतात. दीपक असला की तो अजिबात मागत नाही, एकच चॉकलेट इनफ असतं. तर आता मी ठेवून देते आणि पटकन भाजी करून घेते आणि त्याच्यानंतर मग मला चपात्या देखील करायच्या आहेत. आई आणि दीपक ऑन the way आहेत, 45 मिनिट्समध्ये येऊन जातील. त्या अगोदर माझी भाजी पण होऊन जाईल, डाळ पण मी फोडणीला टाकेन आणि छान असे चपात्या करून घेईन आणि त्याच्यानंतर मग मिल्कशेक बनवेन. थोडासा मिल्कशेक आयुषसाठी थोडासा मला साईडला काढून ठेवावं लागेल आणि बाकीचं आहे फ्रीजमध्ये थोडं थंड नॉर्मल, कारण आता गरमीचे दिवस स्टार्ट झालेले आहेत. तर मला असं वाटतं की थोडंसं, आणि आईला माझ्या ना थोडं त्रासच होतो गरमीचा, आमच्याकडे सगळ्यांच्याकडे ना उष्णता फार आहे, त्याच्यामुळे मग मी आईला थंडच देईन ते. मग रात्री आम्ही झोपायच्या टायमाला शेवटी खाईन, पण आजसाठी माझ्या मम्मीसाठी ते स्पेशल आहे. बस चला कामाला लावू. सो माझं जेवण फक्त चपात्या करायच्या बाकी आहेत, डाळ झाली, छान भाजी झाली. तर मला दीपकने आता फोन केला होता की रेश्मा मी ऑन the way आहे, की आणायचं आहे का सोबत? तर मी म्हटली नाही, सगळं मी आणून झालेलं आहे. तर तो आता कधी पण येईल, तर फक्त चपात्या करायच्या बाकी आहेत माझ्या.
खूप एक्सायटेड होते जेव्हापासून जॉबला लागल्यापासून. माहेर पण हा प्रकार कमी झाला आहे, त्याच्यामुळे थोडासा ना चेंज हवा होता. आयदर मी तिकडे जाऊ किंवा ती लोकं इथे येऊ. आणि आता एवढं असं म्हणजे थोडंसं दगदगीचं हे झालं होतं ना, तर मला असं वाटत होतं की आई यावी आणि आयुष पण आजारी होता तर तिला बघायचं होतं. तर तो आता कधी पण येईल म्हणून मी ते दरवाजा उघडा ठेवलेला आहे, कारण आयुष पण नेबरच्या इथे खेळायला गेलेला आहे. तर मी चपात्या करून घेते पटकन. बस जास्त नाही आहेत, 5च चपात्या आहेत. दीपक खाईल आणि मी खाईल. नाही, त्यांच्या इथे आले. ठीक आहे, मी आवरून घेते. सो माझी मम्मी आलेली आहे, मी आता गॅलरीतून बघितलंय.
तर फायनली माझी मम्मी आलेली आहे. मी इथे पोळा करत असताना आवाज आला आणि तसंही मला खालती गाडीचा आवाज आला होता, जसं मी सांगितलं तुम्हाला. तर मी खूप एक्सायटेड आहे. खूप टायमानंतर माझी आई आली माझ्या घरी, नवीन घरी, लेकीच्या घरी घर बघण्यासाठी, आयशला बघण्यासाठी. आयश थोडा आजारी होता ना, त्याच्यामुळे तिने टाईम काढला आणि म्हटली चल ठीक आहे मी येते. आणि पूजेला तुम्हालाही माहिती आहे की माझ्या घरातले कोणी आले नव्हते, काही कामानिमित्त असं होतं, त्याच्यामुळे त्यांना येणं जमलं नाही. म्हणून माझी आई पहिल्यांदा माझ्या घरात आली, त्या माझ्यासाठी आनंद वेगळा होता. आणि माझी चपाती करपली नाही म्हणते पहिलं ते बघ म्हणून करपली चपाती. ठीक आहे, आई बिचारी माझ्याकडे म्हणते ग कामावरनं येऊन तू सगळं एवढं आवरतेस ना, बापरे बाप. ठीक आहे. तर आता इथे आईने मग छानपैकी मनी प्लांट्स आले होते, आणले होते आईने घरातून. तर ते आई मला म्हणते हे पहिले लाव कुठे ते, नाही तर ते पूर्ण खराब होऊन जातील म्हणून. आणि तिचा प्लॅन तर सकाळपर्यंत यायचं ठरलं नव्हतं, अचानक दुपारी मला बोलले ठीक आहे तू सुट्टी घेतली आहेस ना, मग मी येते म्हणून, माझं काम आहे थोडंसं डॉक्युमेंट्सचं, त्याच्यामुळे मी उद्या सुट्टी घेतली. तर आई म्हणले ठीक आहे सॅटर्डे संडे आहे मी तुझ्यासोबत, तर आपण मस्त मज्जा करू, मायले की धम्माल करू, आयश पण आहे सोबतच. त्याच्यामुळे पण मला छान वाटलं की चला कोणतरी माझ्या माहेरवरून आलं आणि मला खूप भारी वाटलं, ब्लेसिंग्स मिळाले. चला माझ्या घरात तर पहिलं आणि छान वाटलं आई आली त्याच्यामुळे. तर आता मी आई म्हणते पहिलं इथे हे लावून ठेवूया आपण, त्याच्यामुळे तर जेवण वगैरे माझा स्वयंपाक पूर्ण झाला होता. आणि आईने जे काही मनी प्लांट्स आले होते बघ, भरगच्च मनी प्लांट्स होते, तर ते आई लावून देते आहे, मला छान वाटतं आहे. आणि कसलं भारी वाटते ग्रीनरी घरामध्ये असेल ना, तर आईला पण झाडांचं वगैरे ना फार प्रचंड वेळ गावी वगैरे बघितलं तुम्ही खूप सारी झाडं वगैरे आहेत. आणि आता तिला चिंता म्हणजे काय, तिच्या गावच्या झाडं जी आहेत ना गावी, तर त्यांचं काय होईल, त्यांना वेळेवर पाणी कोण घेईल, ही तिला सारखी चिंता सतवत बसते.
हे बाई ऑफिसमधून दिलं मला,
तुला मोबाईल देतो.
त्याचा मी आता ज्यूस बनवणार आहे, शेक बनवणार, पण दूध गरम करायला ठेवलंय.
बलून केक केक
छान आहे ना दीपक?
केक स्ट्रॉबेरी.
हा ऑफिसमधून, ऑफिसमधून
हा हा, कशात गोड आहे का आंबट आहे?
स्ट्रॉबेरी असते,
तुला मम्मा स्ट्रॉबेरी आणली तुला.
स्ट्रॉबेरी
मी घेऊन येते. स्ट्रॉबेरी आंबट लागलं मला.
नाही आता ज्यूस बनवूया, शेक.
लेमन.
आपल्या माहेरचा खाऊ, वाव कसला भारी वाटतोय ना, बापरे बाप मस्त. आईने खूप सारं सामान आणलं होतं आणि केळी आणली होती आणि खूप सारं स्नॅक्स वगैरे होतं, चकली होती, चॉकलेट्स होते आयन्ससाठी, वेफर्स होते, भरपूर काही काही सामान आणलं होतं. तर माहेरची भेट फायनली आलेली आहे आणि खरंच खूप भारी वाटतंय. आणि आईला पण म्हणाली छान 2 दिवस आम्ही आहोत, आईचं छान पाहुणचार वगैरे करायचं आहे आणि खूप भारी वाटतं आहे आजचा दिवस. म्हणजे आज माझ्यासाठी पूर्ण जे स्ट्रेस होता ना तो पूर्णपणे निघून गेला. तर छान असं वाटतं. आणि अचानक कळलं ना का आई येणार आहे म्हणून, संध्याकाळी काही प्लॅन नव्हतं. दुपारी मला कळलं की तू आहेस ना घरी, त्यांना सांगितलं होतं की मी ऑलरेडी सुट्टी घेतलेली आहे. तर माई म्हटली चल ठीक आहे मी येते म्हणून. तर म्हटली बरं झालं. तर सगळं वगैरे खाऊ एका साईडला केला आहे आणि आता एका साईडला ही स्ट्रॉबेरी वगैरे होती तर ती आईने धुवून वगैरे घेतली, साफ वगैरे करून दिली मला आणि म्हटली जेवण वगैरे सगळं झालं आहे तर आत्ताच मी मिल्कशेक बनवून ठेवते. तर छानपैकी मिल्कशेक बनवून ठेवेन जेणेकरून आपल्याला जेव्हा प्यायचं वगैरे असेल ना तेव्हा फ्रीजमध्ये ठेवला की व्यवस्थित तो थंड होईल, छानपैकी होऊन जाईल. तर हे सगळी मी बारीक अशी करून घेते आहे. खूप सुंदर खूप छान लागतात, टेस्टी आणि थोडी आंबट गोड आहेत ना तर अजूनही खूप चांगलं वाटतं. तर मी ते पूर्णपणे चिरून घेतली आहे. ह्यामध्ये आईस्क्रीम किंवा थोडीशी मलाई वगैरे टाकून शेक बनवला ना तो जरा घट्ट तर छान वाटतं. पण मी फक्त याच्यामध्ये थोडंसं साखर टाकणार आहे आणि पहिलं हे करून घेईन, मी मिक्सरमध्ये लावून घेईन. तर बघू शकता मी पहिलं ते करून घेतलं आणि त्याच्यानंतरच मी दूध टाकलं आणि त्याच्यानंतर मग म्हटली चला एकत्र असं एकजीव करून घेतलं ना आणि त्यामध्ये थोडीशी साखर पण घेतली होती कारण आंबट गोड लागत होतं ते, पण थोडीशी साखर करूनच मी ग्राइंड केलेलं होतं. आणि आता म्हटली चल फ्रीजमध्ये ठेवून देते जेवेपर्यंत ते नॉर्मल थंड होऊन जाईल, जेणेकरून खूप म्हणजे असं बघत होते त्याच्यामध्ये थोड्याशा गाठी गाठी पण होत्या, पण ठीक आहे ते खातानासुद्धा सुंदर लागेल, मध्ये मध्ये येईल ते. आणि आईस्क्रीम पण होती त्यामध्ये, त्याच्यामुळे आईस्क्रीम पण टाकून छान खाता येईल. मग सध्या मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि आता इथे जेवायला घेतलेलं आहे. ते छान मस्त असा बेत एकत्र जेवतो खूप टायमानंतर. दीपक पण आज त्याची शिफ्ट चेंज होती म्हणून बरं झालं आई दीपकने आईला आणलं, नाहीतर मग जमलंच नसतं, आईचं येण्याचा बेतसुद्धा कॅन्सल झाला असता. ठीक आहे, सगळ्या गोष्टी एकाच वेळेला एकदम जुळून आल्या ना तर तो खूप आनंद वेगळाच आहे. आईसाठी छान अशी पनीरची भाजी, चपाती, डाळ, राईस, पापड पण नंतर हे केला आणि आमचं जेवण वगैरे झालं. आयुषला अगोदरच जेवण घेतलं होतं त्याच्यामुळे तो सुद्धा खेळत होता. आणि बघू शकता ग्लासमध्ये हे केलेलं आहे, त्यामध्ये आईस्क्रीम टाकलेली आहे आणि छानपैकी रेडी आहे आमची strawberry milkshake with ice cream असं तयार आहे. तर मी आईला देते आणि त्यानंतर आम्ही दोघंसुद्धा खाऊन घेतो.
तर आईला दिलेला आहे स्ट्रॉबेरी मिल्कशेक आणि मी पण छान घेते.
मम्मा.
हा बेटा, चला आता व्हिडिओ पण एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
ये इकडे. ये इकडे.
पुन्हा व्हिडिओ छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका.
इकडे इकडे.
तुम्हाला जे हवं ते करा.
हा टुटी फ्रुटी.
आणि 2 दिवस छान ब्लॉग्स येणार आहे ते सुद्धा बघत राहा.
मग मला दाखव फ्रुटी. आता बोलू.
बाय. हा बेटा, डॅडीला सांग.
दीदी.
चलो बाय.
हा हा, ते कपडे घाल.